नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. उद्या आहे अडीच वाजता लाईव्ह, तो सुद्धा तुम्हाला मच्छमणी आणि पोटली मिळण्याचा हा शेवटचा लाईव्ह आहे. जर कुणाला आजही पेमेंट करायचं असेल, मच्छमणी आणि गुढीपाडवा स्पेशल पोटली, ही पोटली मी स्वतः बनवलेली आहे. गुढीपाडवा स्पेशल पोटली अशी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ही पोटली आपल्याला आपल्या आयुष्यातल्या सर्व गोष्टी ज्या तुम्हाला ब्लॅक मॅजिक किंवा घरातली आजारपण, लक्ष्मी कुणी बांधली असेल तर बरेच प्रकार जे सगळे आहेत या सगळ्या प्रकारावर रामबाण औषध आहे. ही पोटली आपल्या घराच्या कुठल्याही खोलीमध्ये, टॉयलेट बाथरूम सोडून कोणत्याही खोलीमध्ये वरती टांगायची आहे. ज्या दिवशी तुम्हाला मिळेल त्या दिवशी अख्खा चैत्र महिना ही पोटली तुम्ही खरेदी करू शकता. हिची किंमत आहे नऊशे नव्याण्णव रुपये. तसाच तुम्हाला साडीबरोबर जो फ्री मिळत आहे, सोळाशेच्या पुढच्या साड्यांबरोबर जो फ्री मिळत आहे तो हा मच्छमणी. मच्छमणी कसा वापरायचा याचा व्हिडिओ मी केलाच आहे. आता हे दोन्ही सुद्धा ज्यांना पाहिजे आहे त्यांनी आज रात्री आठ वाजेपर्यंत सतराशेच्या सतराशे पासून दोन हजार पर्यंतचं पेमेंट करा. पंधराशे पेमेंट संपलं आहे, सोळाशे पेमेंट संपलेलं आहे, सतराशेच्या साड्या चालू झालेल्या आहेत. त्यामुळं हे दोन जर तुम्हाला साडीवर फ्री हवं असेल तर सतराशे रुपये पेमेंट करावं लागेल. त्यावेळी तुम्हाला हे दोन फ्री मिळेल आणि तुम्हाला उद्याच्या अडीचच्या लाईव्हमध्ये भाग घेऊन आपली साडी आपली आपण पसंत करावी लागेल. या झाल्या गोष्टी ह्याच्या. आता सहाशे रुपयाच्या साडीवर, सहाशे रुपयाच्या ज्या बांधणीच्या साड्या आहेत, या सिल्क बांधणीच्या साड्या आहेत, याच्यावर तुम्हाला सहाशे रुपयाच्या साडीवर नऊशे नव्याण्णव रुपयाची पोटली ही तुम्हाला बिलकुल फ्री मिळत आहे. पोटली कशी वापरायची हे सांगून झालेलं आहे. जर तुम्हाला आज सतराशे रुपये आणि या ह्याचे सहाशे रुपये पे करायचे असतील तरच मला मेसेज करा. कुणी उगाच मेसेज करतंय, ताई मला रेकीचा मेसेज आला नाही, ताई माझी साडी आली नाही, तर साड्या जशा जशा होत आहेत, रेकी होत आहे. तुम्हाला रेकी ही गोष्ट सोपी वाटते का की तुमच्या जर पाचशे साड्या बुकिंग झाल्या असेल तर पाचशेची रेकी एका रात्रीत होईल का, पाचशेचं पॅकिंग एका रात्रीत होईल का? थोडासा विचार करा प्रत्येक गोष्टीचा तुम्ही. आणि बिनकामाचे मेसेज आज अजिबात वर नाही आले पाहिजे. मी स्टेटस टाकून सुद्धा तुम्ही मला चिडीला घालताय की बिनकामाचे मेसेज वर करू नका. ज्यांची सहाशेची साडी पाठवली आहे त्यांना मी रेकी मेसेज केलेले आहेत, ते जरा नीट ऐका. आपल्या फोनचे जे चोवीस तास आणि जातायत मेसेज तिथं जरा ऑफ करा, म्हणजे माझे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचे माझ्यापर्यंत पोहोचतील.
जे नवीन बुकिंग करत आहे किंवा ज्यांना अजून मी मेसेज दिलेले नाही त्यांचे जर पत्ते, पिनकोड नंबर, नावं पत्त्यावरची राहिली असतील तर प्लीज पाठवा, म्हणजे माझी कामं पटपट होतील. अन्यथा हे जे आहे आपलं ते मला इथंच थांबवावं लागेल. मला आता जरी एक दोघांनी जरी त्रास दिला तरी मी लगेच अनाऊन्समेंट करेल की आपला ही जी ऑफर आहे मच्छमणीची किंवा पोटलीची पूर्णपणे संपलेली आहे. उद्याच्या लाईव्हमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांनी साड्या घ्या, बाकी घेऊ नका. कारण मी माझ्या आयुष्यातला खूप सारा वेळ तुमचा हा तुम्हाला मच्छमणी आणि हे देण्यासाठी खूप सारा पैसा, खूप सारा वेळ, खूप सारा शारीरिक कष्ट हे सगळं याच्यासाठी वाया घालवलंय. आणि तुम्ही त्याच त्याच एक एक स्त्रिया आपल्याकडे अशा आहेत की एवढा ले टॅब भरून, म्हणजे एवढा वेळ कसा असतो त्यांच्याकडे की पाच ते सहा हजार वेळा एवढे मोठे मोठे पॅरेग्राफचे तेच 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 मेसेज करत बसणे या गोष्टीसाठी, किंवा एखाद्या गोष्टीवरनं तोच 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 वाद घालत बसणे, यासाठी तुमच्याकडे वेळच कसा असतो हे मला कळत नाहीये. आणि तुमच्याकडे असेल तर आराम करा, पण माझ्याकडं तो वेळ नाही. त्याच्यामुळं प्लीज माझ्याशी कोणत्याही गोष्टीची हुज्जत घालू नका. ज्यांना सहाशेचं बुकिंग करायचं, ज्यांना सतराशेचं बुकिंग करायचंय, ज्यांना शेवट आहे आज राशी ब्रेसलेटचं बुकिंग करायचंय, अजून तुम्हाला काही हवं आहे त्याचं बुकिंग करायचंय तरच आपले नंबरवर घ्या. मी यावेळी तुम्हाला साड्यांचे नंबरवर घ्या हे सांगितलेलं नाही, कारण तुमचे नंबर माझ्याकडे आहेत, त्यामुळे माझं काम शिस्तीत चालू आहे. तुम्हाला माहीत आहे दोन्ही लाईव्ह आपले किती मोठे झालेले आहेत आणि किती प्रमाणात साड्या गेलेल्या आहेत, त्यामुळे ते सगळं रेकी करणं, पॅकिंग करणं या गोष्टीला वेळ लागणार आहे. तुमच्यापर्यंत ते व्यवस्थित पोहोचेल. पण आता जे मुद्दाम माझ्यापाशी नंबर घेऊन वरती येईल की ताई माझा एकशे एकवीस नंबर आहे आणि मला आज सगळ्यात साडी मिळाली नाही, त्यांना त्याच मिनिटाला पैसे माघारी मिळतील, त्यांचे साडी, मणी, पोटली काहीही मिळणार नाही. तुम्हाला माहीत आहे माझा राग आला तर मी ती गोष्ट तिथल्या तिथंच बंद करते. जर एकामुळे अख्ख्या फॅमिलीचं नुकसान होत असेल तर थोडासा विचार करा की सगळ्यांचं नुकसान तुमच्यामुळं होईल आणि त्याचा पापाचा धोंडा हा तुमच्या डोक्यात पडणार आहे, हे लक्षात घ्या. मी स्वच्छ मनाची आहे, मी चांगल्या मनानं तुम्हाला देत आहे, पण तुमच्यातलीच काही माणसं जर मला इथं वर येऊन तीन तीन चार चार हजार त्याच त्याच शब्दांमध्ये मेसेज करत असतील तर त्यांना तर मी ब्लॉक करेलच करेल, पण मला जर जास्त ताण तुम्ही दिला तर मी ऑफरच रद्द करेल. आत्ता बुकिंग झालंय ना तेवढ्यांचा लाईव्ह उद्या होईल, आज एकही बुकिंग मी स्वीकारणार नाही. तर प्लीज अगदी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, मला काम करताना डिस्टर्ब करू नका. तुमच्या ज्या पहिल्या दोन्ही लाईव्हचे नंबर माझ्याकडे आहे, तुमचं काम आहे फक्त पत्ते आणि रेकीची नावं देणं, तेवढंच तुम्ही करा. करून ठेवलं असेल त्यांनी परत परत करू नका, का तर जे कामाचे मेसेज आहेत, आज जे बुकिंग करतायत सतराशेचं सहाशेचं जे बुकिंग करतायत ना त्यांचे नंबर खाली राहतायत.
आणि ज्यांचे झालेली आहेत कामं त्यांचेच नंबरवर येत आहेत. तर कृपया ही विनंती आहे तुम्हाला की जे दोन लाईव्ह आपले झाले आहेत त्याच्याबद्दलचे कोणतेही मेसेजवरती घेऊ नका. मला तुमची काही माहिती लागली तर माझा मेसेज तुम्हाला येईल, पण कृपा करून दोन्ही मेसेजवर घेऊ नका. स्टेटस नसला ऐकला तर कमीत कमी हा व्हिडिओ तरी ऐका, जी लोक त्रास देत आहेत त्यांच्यासाठी. मी थोडा वेळ ऑनलाईन नसले तरी तुमचं बुकिंग तुम्ही चालू ठेवा. माझ्या मागं खूप व्याप आहे, त्याच्यातनं मला वेळ थोडा प्रॉब्लेम माणसाच्या आयुष्यात असतात तसेच प्रॉब्लेम आहेत, त्यालाही तोंड द्यावं लागतं, त्यामुळे माझे तास दोन तास इकडं तिकडं जातात. पण त्यासाठी तुम्ही लगेच तू ऑफलाईनच होती, तू असं होती असं नका करू. तुमचं बुकिंग आहे तर तुम्ही करत राहा. मी टॅब चालू केल्यावर मला दिसतं. आज तुम्ही विचार करा, त्या दिवशी टॅब बंद झाला होता तर माझं काय झालं होतं, आणि तुम्ही जर तीन तीन हजार मेसेज किंवा तीन तीन हजार स्क्रीनशॉट एकच जण पाठवत बसलात तर त्या टॅबचं काय होईल. शेवटी ते यंत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, त्याला काय म्हणायचंय आपण की तो किती झेपणार आहे, त्याची सुद्धा कॅपॅसिटी आहे ना. तुम्ही जर एकाच माणसानं तीन हजार मेसेज केले एकाच बाईनं तर काय होईल त्याचं. आणि माझ्या डोक्याचं सुद्धा ते मेसेजवर नेते नेते काय काम आहे बाबा यांचं, एवढे एवढे पॅरेग्राफ पॅरेग्राफ मेसेज नुसते करून ठेवले, काम शून्य पण मेसेज खंडीभर. कुणाचीही कॉस्मेटिकची ऑर्डर राहिली असेल तरीही नंबरवरती घ्यायचे नाहीत, कारण कॉस्मेटिक हा पुढचा आठवडा आपला कॉस्मेटिकसाठीच आहे. मग ते एंजल ब्युटीचे प्रोडक्ट्स असू देत नाहीतर अजून कोणतेही प्रोडक्ट्स असू देत, ते सगळे आपले नंतर आहेत. पुढच्या आठवड्यात त्याच्यावरच आपण धमाका धरणार आहोत एक तारखेनंतर. तर ते राहू दे तुमचे, जरी असेल तरी सुद्धा ते परत तुम्हाला पोचतील, याची काळजी. हे बघा, कंटिन्यू हँग व्हायची वेळ आली. आत्ता सुद्धा लिपसिंग चुकीचं आहे, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये की मी पुन्हा त्याला मागं नेलं आणि करीन हे. तर सगळ्या फोनवर कंटिन्यू मेसेज, कंटिन्यू फोन. दुसरी गोष्ट सांगते, काही जणी आहेत अगदी ह्याच्यावर सुद्धा शंभर दोनशे मेसेज झालेत, पण त्यांना इकडे यायला लाज वाटतीये की तुम्ही टॅबवर आल्याशिवाय, म्हणजे वरती दिलेल्या नंबरवर आल्याशिवाय मी कोणतीही ऑर्डर स्वीकारणार नाही. तुम्ही मला इथे शंभर मेसेज करा, शंभर कॉल करा, मी ब्लॉक करून टाकेल. एकच महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या नंबरवरती तुमच्या सगळ्या ऑर्डर मला आल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, प्लीज हाय करून नंबरवरती घेऊ नका, यावेळी सांगते मी तुम्हाला, आणि मला त्रास देऊ नका, कृपया त्रास देऊ नका. उद्याचा लाईव्ह माझा आनंदात होऊ दे, तुम्हाला आनंदात नवीन वर्षाची सुरुवात होऊ दे. आज ज्यांची रेकी आहे ती आनंदात होऊ दे. तुम्ही जर मला एवढं सतावलं तर मी तुम्हा लोकांना रेकी नीट देऊ शकणार नाही, हे मी तुम्हाला आधीच सांगते. मग बाकीची जशी कामं करतात ना, उचललं, उदबत्तीला लावलं आणि दिलं, ती कामं मला पण करावी लागतील.
माहिती आहे तुम्हाला की लोक अक्षरशः ब्रेसलेट असं उदबत्तीला लावतात आणि हातात घालतात आणि चल म्हणतात. ते काही तुमच्या अख्ख्या खानदानाची निगेटिव्ह ऊर्जा काढत बसत नाहीत. रेकी काय आहे ना हे ज्याला पटलंय त्याच लोकांना माहिती आहे की काय त्याचा फायदा होतो ते. तो ते तुम्हाला नको असेल तर तुम्ही माझ्या मागं काही लावा, काही करा. तसल्या लोकांना मी पण तशीच रेकी देते, उदबत्तीला ओवाळते त्याला आणि देऊन टाकते तुम्हाला. लक्षात ठेवा, जर मला आता डिस्टर्ब केलं, मी बोलते तशीच वागते. आता जर मला कुणी डिस्टर्ब करल तर त्या नंबर तो तर ब्लॉक होईलच होईल, त्याचे पैसे माघारी देऊन टाकेल, त्याला काही आयुष्यात मिळणार नाही माझ्याकडनं. आणि दुसरी गोष्ट, त्याच मिनिटाला ऑफर बंद होईल. मग आता खाली कमेंट करा की कोणाला ऑफरचा फायदा घ्यायचा आहे, कोण छळतंय त्यांना जरा समजावून सांगा. कमेंट वाचायला वेळ असेल त्यांना तर जरूर येतील, नाहीतर दुपारचं आपलं निवांत झोपायचं आणि एवढे पॅरेग्राफ लिहित बसायचे, हेच फक्त त्यांना कळतं. तर प्लीज त्रास देऊ नका आणि खाली कमेंट करा अशा लोकांना ज्यांना अजून ऑफरचा फायदा घ्यायचा आहे ना, त्या सगळ्या लोकांनी कमेंट करा की प्लीज अशा मूर्खांनी शांत बसा, सगळं मिळेल तुम्हाला. ही कमेंट करा त्या मूर्खांना. अक्षरशः इतकं माझं डोकं फिरतंय त्याच त्या सकाळ उठो दुपार कधीही टॅब उघडावं तीच कमेंट पुढं तीच कमेंट पुढं असं चाललेलं आहे आणि बाकीच्यांची कामं होत नाहीयेत. तर प्लीज अगदी कळकळीची विनंती की त्रास देऊ नका. Tata, bye bye.